निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
सर्व उपस्थित एवढा मोठा जनसमुदाय बघितल्यावर आपल्या सगळ्यांनाच लक्षात येतं की बुवाजीचं काम किती मोठं होतं. बुवाजीच्या कामाबद्दल साकूरमध्ये आमच्या सारख्यांनी बाहेरून येऊन काही सांगणं म्हणजे चुकीची गोष्ट आहे. साकूरमध्ये यायचं म्हणजे आम्हाला धाक असायचा की पहिलं बुवाजीला फोन नाही केला तर इकडे एंट्री नव्हती आम्हाला. बाळासाहेब जरी असले तरी बाळासाहेब जरा शांत होते, पण दीपकराव, शरदराव आम्ही जर निघालो तर पहिला आम्हाला फोन करायला लागायचा आणि आल्यावर मध्ये चहा वेळ, नाहीतर मध्ये मटण तरी, म्हणजे ते हक्काने ते तुम्हाला पर्याय नाही दुसरा काही म्हणजे, आणि त्याच्या परवानगीशिवाय येणं जाणं नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय लहान वयामध्ये बुवाजीवर ही परिस्थिती आली. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. सगळ्यांनी सांगितलं की राजकारणात त्याला खूप झगडावं लागलं. राजकारणात नेहमी तो सांगायचा, म्हणजे आम्ही दोघंच असताना जेव्हा केव्हा तक्रार करायचा की मी एवढा प्रामाणिक आहे, का पैसे घेत नाही, कोणाचं काय करत नाही, फुकट काम करतो, लोकांना मदत करतो, तेव्हा मी त्याला नेहमी सांगायचो की बुवाजी येणार, तू बुधवार पेठेमध्ये प्रतिबंध शोधतोय, राजकारण ही चोराची आळंदी आहे, तू फिट नाहीये त्याला. पण दुर्दैवाने त्यांनी कधी ऐकलं नाही, त्याच्यावर खूप वाद व्हायचा आमचा. पण त्याला असं हे का असं वागतो, तो तसं वागतो, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, म्हणजे त्याच्या सातत्याने त्याच्या त्या प्रामाणिकपणाला आहे ना धक्का बसत जायचा की आपण एवढं चांगलं, माझ्या बायकोच्या अंगणवाडी सेविकेसाठी मला एवढं लढावं लागतं, त्याच्या पुढं ते सोसायटीचं मेंबर व्हायला एवढं लढावं लागतं. मी म्हणलं हे तू चुकीच्या आळंदीमध्ये आलाय, तू इथं इथं ही तुझी सोयच नाही. आता हे मला जाहीर कधी सांगता यायचं नाही, पण दीपकराव थोरात, शरद थोरात यांच्या समोर सांगायचो मी. तर अशा माणसाचं त्यामुळे त्याला एक नेहमी त्याच्या डोक्यामध्ये ते शल्य होतं. दुसरी गोष्ट त्याला नेहमी वाटत, हे निदान साधारण दीड वर्षापूर्वी झालं त्याचं, हृदयाच्या चार रक्तवाहिन्या, चार ब्लॉक होते त्याला, आणि डाव्या बाजूने जे मेन हृदयाची रक्तवाहिनी असते तिच्यामध्ये जसं विहिरीच्या फुटबॉलला झडप असते ना, तशी झडप असते की जेणेकरून रक्त एका दिशेने हृदयाकडून शरीराकडे वाहते. तर ती मेन झडप असते खरं म्हणजे. तुम्ही जे इतर पेशंट ऐकले असतील झडपेचे, ते वेगळ्या ठिकाणी झडप असते आणि ती ती फारसं सिरियस नसते. तिचं ऑपरेशन झालं तर ते ऐंशी नव्वद टक्के सक्सेस होतं. पण ही जी झडप त्याची जी होती ही अतिशय क्रिटिकल याच्यात होती आणि त्याचा काही दोष नव्हता. हा जन्मजात आजार असतो, थोडाफार डिफेक्ट असतो आणि त्याच्यावर नंतर मग कॅल्शियम वगैरे डिपॉझिट होऊन तिथे वाढतं. तर पण त्याचा दुसरा जो आजार होता ना बायपास, हा टाळण्यासारखा होता. तेच मला सातत्याने सांगायचंय. मला असं वाटतं की दहाव्यामध्ये ही कीर्तनाची आणि प्रवचनाची जी प्रथा महाराज आली असेल ना, तर पूर्वी लोक चोऱ्या माऱ्या करायचे, फसवायचे, आई वडिलांशी नीट वागायचे नाही, भावांशी नीट वागायचे नाही, बहिणींशी नीट वागायचे नाही, समाजाशी नीट वागायचे नाही. त्यांचं मार्गदर्शन करण्यासाठी हे अध्यात्म आणि कीर्तन असावं की लोकांचं नाही तर काय कारण नाही. जसं एखाद्या गेल्यावर दहाव्या दिवशी महाराजांना बोलवायचं काय कारण आहे, पण त्यावेळेच्या समाजामध्ये असं लक्षात आलं असेल की कुणीतरी हे कमीत कमी त्या दिवशी तरी सांगितलं पाहिजे. आणि जी चांगली माणसं वागतात त्यांचं वागणं कसं चांगलं होतं हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. पण आता मला वाटतं त्याच्यानंतर महाराज आता एक डॉक्टरचं पण भाषण ठेवायची गरज लागलेली आहे. कारण बुवाजीचा दुसरा जो प्रश्न होता ना, की दारू पित नाही, सिगरेट पित नाही, काहीच करत नाही आणि व्यायाम पण करायचा माझ्या मते तो, पण मला एकच काय झालं. तर आजच्या परिस्थितीमध्ये त्या ही जी माहिती आहे ना, ही अपुरी होती की दारू पिल्याने आज दारू पिण्यापेक्षा लिव्हर खराब होण्याचं जगामध्ये चाळीस टक्के प्रमाण हे दारू न पिणाऱ्यांमध्ये, हे ध्यानात घ्या, चाळीस टक्के दारू न पिणाऱ्यांमध्ये. त्याचं कारण म्हणजे आपण जे खातो, खाण्याचं प्रमाण अतिशय खूप, मी म्हणत नाही दारू का याचा अर्थ, पण पण सांगतो मी की हा जो महत्वाचा मुद्दा आहे की आपण ज्या पद्धतीने खातोय, दहावे तेरावे लग्न या याच्यात आपण बदल केला पाहिजे. घरामध्ये सुद्धा आपण जे खातो ते बदल केला पाहिजे. आता बाळासाहेब खेमनर आणि बुवाजीचं तर सगळ्यात मोठं रडगाणं दीपकराव नाही वाईट वाटायचं की मी जेवायला येत नाही, मी यात्रा बंद करून टाकलं गेल्या दोन तीन वर्ष, कारण माझं वजन शंभर किलो झालं होतं. कारण आता खायचं म्हणजे परत आपण घशात येईपर्यंत खातो. तर या गोष्टी आपण सुधारल्या पाहिजेत. ज्यांना ज्यांना पोट आहे ना त्यांनी गृहीत धरा की आपल्याला आज विचार करा तुम्ही कधी, मी जेव्हा एमडी करत होतो तेव्हा रुबी हॉलमध्ये एक एनजीओ ते कॅथलॅब होती एन्जिओग्राफी करायला दीपकराव. आज संगमनेरमध्ये पाच एन्जिओग्राफी आहे कॅथलॅब. म्हणजे इतकं प्रमाण हृदयाच्या आजारांचं वाढले. एखाद्या वेळी फक्त वॉलचा आजार जो त्याच्या हातामध्ये नव्हता तेवढा राहिला असता, आणि जर त्याच्या रक्तवाहिन्या ब्लॉक नसत्या आणि त्याच्या जोडीला ब्लॉक बायपास करावी लागली नसते तर ऑपरेशन तीस टक्क्यावर आलं असतं आणि याच्यात पेशंट जाण्याचं प्रमाण मग कमी होतं. पण एकाच वेळी चार रक्तवाहिन्या ब्लॉक आणि परत झडप हे खूप मोठे शस्त्रक्रिया निर्माण झाली आणि त्यातून असे आजार होतात. त्यामुळं असं लक्षात ठेवू नका आता दारू विडी सिगारेट हा एक पार्ट झाला, पण खाणं हे सगळ्यात डेंजरस आहे.
आणि तुम्ही बघा मांडववाले, मी बघतो की जे आचारी यांना सगळ्यात पहिले अटॅक येऊन गेले, कारण ते दररोज बाहेर खातात. हॉटेलचं सुद्धा खाण्याचं प्रमाण इतकं वाढले, म्हणजे आता मी सांगायची गरजच नाही. म्हणजे सगळे हॉटेल जर बघितलं तर फुल आहेत कायम दररोज. म्हणजे ते वाढदिवस आमक तमक ते करायला काही हरकत नाही, पण आपण आता सुद्धा कार्यक्रमांमध्ये जेवणातल्या पद्धती बदलल्या पाहिजे आणि याचं मार्गदर्शन होण्याची गरज आहे. एकदा माणूस गेल्यावर किती मोठं दावं घालून आणि त्याचं कौतुक करून काय उपयोग नाही. आणि दुर्दैवाने चांगलीच माणसं, म्हणजे आता मी इथं आहेत बसलेले सगळे, शरदराव काय, दीपकराव काय, तिकडे अविनाश थोरात आहे, ते सुदामराव सानप आहेत, की या सगळ्यांना सांगून सांगून थकलो की यार बाबा खाण्यावर कंट्रोल करा, कारण त्यांच्याबरोबर मला खावं लागतं ना. म्हणजे तर या गोष्टींना अतिशय सिरियसली घ्यायला पाहिजे. आणि माझ्या मते आता दहाव्यांमध्ये महाराज तुम्ही याच्यावरच जास्त भर दिला पाहिजे. लोक लोकांचे बाकीचे पार्ट बरेच कमी झाले. या या पुढे या गोष्टीकडे जर दिलं तर माझ्या मते सत्तर टक्के दवाखाने बंद होतील, नाही तर एकाही डॉक्टरचा दवाखाना एक मजल्याच्या वरती जाणार नाही. आज जंतूंमुळे होणारे आजार, टायफॉइड, मलेरिया, टीबी कमी झालेले आहेत. आता जवळजवळ नव्वद टक्के आजार हे सगळे खाण्यापिण्याचे आजार आहेत. आणि आपण जे बाहेरून घेतलं, युरोपियन कंट्रीज इकडून तिकडून जे घेतलं, ती लोक आता सुधरत चाललेत की त्यांच्याकडे हे सगळे प्रॉब्लेम होते. आता हे सगळे प्रश्न आपल्याकडे निर्माण व्हायला लागले. तर या फेजमध्ये खूप चांगली चांगली लोक म्हणजे, आणि प्रत्येकाला वाटतं की मी काय कर, बुवाजीचं बुवाजीला तर मान्यच नव्हतं की मला कसं काय हृदयाचा आजार होऊ शकतो, मी इतका सरळ वागतो. तर त्याचं कारण एक आहे की तुम्ही सरळ जरी वागले तरी हा जो काही जेवणाचा हा जो महत्वाचा मुद्दा निर्माण झाला आहे याच्याकडे आपण सगळेजण लक्ष द्याल. या निमित्ताने ही सांगण्याची मला संधी मिळाली. आपल्या सर्वांतर्फे बुवाजीला श्रद्धांजली वाहतो. आपण सगळ्यांनी मदत करीतच आहोत, यापुढे करत राहू, त्यात काही वादच नाही. त्याच्या मुलीचं ऍडमिशन असो, मुलाचं ऍडमिशन असो, सातत्याने आपण त्यांच्या मागे आहे. दीपकराव थोरात, शरदराव हे सगळे पुढाकार घेत आहेत. आपण मदत केली आणि भविष्य काळात सुद्धा त्याच्या फॅमिलीची काळजी करू नये. नवले साहेब, आम्ही सगळे त्याच्या मागे उभा आहे. परत एकदा श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.